बाबा.
गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सगळेजण मजेतच असणार, एकदम हॅप्पी असणार आणि मी बी खूप हॅप्पी आहे. आणि मस्तपैकी आजचा दिवस बी खूप छान आहे. आणि आज म्हणजे माझी रोजच लवकरच मॉर्निंग होते, का सांगू, आता मुलांची लवकर शाळा आहे ना, मग त्याच्या मुलं मला लवकरच उठायला लागते त्यांची तयारी करायसाठी. आणि मस्त माझी दिवाबत्तीसुद्धा पहिला आता मी चहा पिऊन घेते. मला एकदम म्हणजे दिवाबत्ती केल्यावर आंघोळ बिंघोळ जर फ्रेश झाल्यावर मग मला चहा प्यायला लागतं, काहीतरी चहामध्ये खायला लागतं. मग खाल्ला नाही तर मला काही समजणारच नाही. मग मस्त आता चहा पिऊनसुद्धा मी घेते. आणि आपला म्हणजे तसं तर माझा घर एकदम मी स्वच्छ मगाशीच केलेलं आहे, पण आता फक्त कपडे बिपडे आहेत धुवायचे, ते सगळं ओके माझं काम करून घेते आणि मग तुम्हाला मी भेटते. चला, सगळी ओके माझी कामं झालेली आहेत. बघा, हे भांडे आहेत किचनवर, म्हणजे घासलेले आहेत, टोपं बी घासलेले आहेत ना, कपडे बी धुवून आलेले आहेत. आता मी जेवण करायला घेते, ते तुम्हाला दाखवते मी काय जेवण करणार आहे. चला या बघूया आपण. हे बघा, भाजी आणलेली आहे, पिशवीतून काढलीच नाही, तशीच आहे, टाईमच भेटला नाही काढायला. भाजी काय आहे, मिरच्या आहेत, दुसऱ्या काय नाही, शेंगा आणल्या. तांबाटी मिरच्या, ही आपली पावटांची डाळ. पिशवी बी माझी फाटली. बघा शेंगा, मला शेंगा तर लय आवडतात, कशात बी शेंगा टाकल्यावर भारीच लागतात. शेंगा आणले, मिरच्या आणल्या. आता मी जेवण करायला घेते, हे बी येतील कामावरून पटापट. पावटा पावटा आहेत, वालांचं पावटा, ते डाल बोलतात ना ती आहे. काहीच भिजत घातला नव्हतं, मग आता पावटा हे करते. आज पावटांची डाल करणार आहे मस्तपैकी. म्हणजे आपले वाल असतात ना, वालांसारखीच लागते ही भाजी, खूप छान लागते. तुम्ही बी ट्राय करा. मी बी कधी खाल्ली नव्हती, माझ्या जाऊबाईने सांगली खूप छान लागते, तर मी एकदा ट्राय केलेली, मस्त लागली, म्हणून आता बी करते. तर कांदा कापला आहे, टॅमॅटो आणि कोथिंबीर आणि मिरच्या, आणि याच्यामध्ये शेंगा बटाटा टाकला आहे. आणि मी टोपशीतसुद्धा ठेवली. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते मी. मस्त आपल्याला पावटांची डाल करायची आहे.
काय? हा, घाल. बाबू बी माझा आलाय शाळेतून. आणि खिडकीतून येते हवा, खिडकी लावून घेतली, खिडकीतून हवा येते. याच्यामध्ये आपण टाकून घेते मीठ. मुलं बी गेलेली शाळेत, कोणच दुकानात जायला नाही. आणि टाकून घेते आपली हळद, मसाला आणि हा चिकन मसाला. मॅगी मसाला टाकला तरी मस्त होते. आता ही बघा आवटांची डाळ आपली. याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. सेम आपल्या वालांसारखीच भाजी लागते ही. आपलं वाल असतात ते. जीविका, हे काय बनवतस?
आईस्क्रीम.
हे बघा, जीविका माझी कशी आईस्क्रीम बनवते. अशी आईस्क्रीम बनवतं.
अरे, ग्रीन कलर टाकलं.
याच्यामध्ये काय टाकलं? हा.
Green colour. थांब, थंड होऊ दे.
हे बघा, आईस्क्रीमचा याच्यामध्ये भरायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा. जीविका माझी अशी काय उद्योग करीन नाही. जीविकाला माझ्या लय उद्योग करायला लागतात. हे बघा कसं उद्योग केले. हे बघा, आपली झाली मस्त वालांचीच भाजी. हे बघा, मस्तपैकी झाली.
सेम वालच दिसतात. चला आता गॅस बंद करते. भात बी आपला रेडी झालाय. आणि हे बघा जीविकाचा माझे उद्योगच चालू आहेत. हा, हे काय करते जीविका? नुसता पसारा करते घरात. सुद्धा आले आणि जेवायला बसलं आणि आताशी त्यांना जेवण दिलंय. मी तर मगाशीच जेवलो, मला भूक लागलेली. हे आता आलं. उठलं एकदम झोपलेलो, झोपलो तर बरा वाटला. जीविकाला माझे कसली झोप येते. जीविका माझी TV बघते. आता आम्हाला जायचं आहे उरणला. बघा माझा अवतार काय आहे. चला पहिला फ्रेश होते. निघलेले आहेत उरणला जायला. माझ्या भाचीचा बड्डे आहे, बड्डेला आम्ही चाललेलो आहेत. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू. दिलाय बघा माझ्याजवळ. जाऊ बहिणी. चला चला, हो पुढं. पाणी कशाला? पिवाला कशाला? आता आताशीच जाऊ ना आपण. बघत काय आई, ओळखतस का नाही?
ओळखते आई आहे ना?
हा?
मामी आई आहे ना? मग?
बाबू गेला कॅडबरी आणायला. दीदीला बोलते कॅडबरी आणायला चाललो. बॉक्स आणायला गेला कॅडबरींचा. चल. अरे मम्मी तुझी यायची आमची तर विचार. मग तुझी मम्मी यायची.
वस्तीला जायचो बाबू.
मग?
छोटे होतो तेव्हा.
तू चल चल.
जा तू.
चल.
जा तू बघ, तो आहे दीदी.
तो बघ.
आहे. जा, खेळ.
आमचा चिनू दादा आहे तो बघ, चिनू दादा आहे. चल बाबू हाय, सगळी जण आहेत. चल.
त्यांनी सांगितलं आता दर्शना.
कोणी? चल.
जा.
डेकोरेशनच चालू आहे मस्तपैकी. <laughs> दीदीने आणि आमच्या वाटे मेकअप केली नाही. दीदी ये विश तरी करून दे. Happy birthday.
Happy birthday.
हो द्या, नका नका द्या, नका द्या, नका नका नका.
दाखव.
विश आहे नाही.
दे मला, मला दे. आम्हाला नेव, आम्हाला नेव.
लय मच्छी आवडतंय.
दीदी आपल्याला घेऊ चल.
मम्मी.
बाबा लगे मम्मी.
बाबू दीदीचा केक.
तिथे दाखव. उठ, तिथे दाखव.
बाबू ये इकडे ये. बसून दे.
मी बस.
मी नाही केला. हा, स्नेह असं करा, असं असं.
भाऊ फक्त हे खोलून गेलेत ना.
असं ठेवायचं. ते जवळच ठेवायला लागेल ना स्नेह.
लाव सगळ्यांना एक एक फूल. मी लावते, तू नको लावू.
बाबू, तो पप्पांच्या जवळ दे फोन.
थांब तू अशी हो दीदीच्या इथं हो.
ए, थांब, इथं लावते बघ.
निर्वी दीदी कशी कापल.
नाही तर सुकात लावते. ए, ये.
काय ग, एक कॅमेरा कमी आहे.
आम्ही चाललो आता केक घेऊन.
आली ती खाली गुंडा.
कोण?
मेणबत्ती.
ए बाबू.
राहून द्या, दीदीच्याच लावा.
ए, फुक मारा, फुक मारा. फुक या.
थांबा.
हा, ते
पाच करायला लागतं.
हे जा, जा, पटकन जा. मेणबत्त्या बत्ती पटापट. ए, बस झालं, बस झालं. ए, बस झालं, टिक्का लाव ताई. ताई, टिक्का लाव.
फुक मार.
ए, फुक मार, फुक मार.
फुक मार, फुक मार, फुक कर. कर, फुक. फुक कर.
आई, मेणबत्त्या गेल्या.
अगोदरच लावायला नव्हती पाहिजे होती.
किल झाला लवकर. किल.
ए, फुक मार, फुक मार.
घ्या, फुक मारा, फुक मारा, फुक मारा.
फुक मार, फुक मार.
Happy
Birthday to you, happy birthday to you. ए, फुक मार दीदी, फुक मार.
इकडे, इकडे, फुक मार.
Happy birthday to you.
ए, ती निर्वी भरवते.
नायरा, नायरा, बस झालं, नायरा भरव माऊला.
भरव, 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 भरव.
अरे नायरा, अरे काय केलंस त्या? अरे तिला घे, भरव, तिला भरव.
ए, दीदीला भरव बाबू.
दीदीला भरो बाबू.
ती बघ, दीदी भरवते बघ.
तीन वर.
बाबू.
आता जाऊ दे, रात्री कापला जाईल भाऊ.
दीदीला भरवतो. आया, काय करते बंधू?
खा, थोडा खा.
खा ग, खा ग.
ए, घे माऊ. आता बाबा, मम्मी. ए, तू घे.
ए, घे.
माऊला दे, दे लवकर माऊला.
अरे घे घे रे सोनू, घे घे.
अगं घ्या.
ए, घेस ना.
चालू ठेव.
बाबा.
द्या इकडं.
एवढा मोठा तुम्ही आपल्या कुठं आहेत?
काय काय असं 20 आणलं?
हे घे.
मी
ही माऊ.
एवढे सगळे कसे देऊ, राहू दे तसे.
घ्या.
धरा.
वाढदिवसाचे लाख लाख करोड करोड शुभेच्छा.
फोटो काढतो.
ब्लॉग काढतोय ती.
ते बाकीचे पण घेऊन टाक.
जा मम्मी.
इथं केक कटिंग करतात. ही गोंडू मस्त मला आवडली, मस्त जे गाल आहे. आई तू बी मस्त आहे.
कापा ये, चल त्यांना जायचं.
बाबा.
दीदीचे गिफ्ट, एवढे दीदीला गिफ्ट आलेले आहेत. दीदी आता खूप हॅप्पी आहे बाबा, मस्तपैकी गिफ्ट बघून.
काय काय? अय मावशी, तुम्ही काढा ना.
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट.
द्या पप्पा, मी काढतोय.
स्नेहा माऊला सांग जा. बाबा, भूक लागली.
मामी, तुम्ही.
मी नाही. मग बाबा, आम्हाला, माझ्या पोरांना, माझ्या मिस्टरांना जेवणच लागतं बाबा. त्यांना जेवण नसल्यावर जमणार नाही. या खाणार नाही, या खाना खात नाही, मी खातोय.
अरे मामी, हिने वाट लावली, आपला ताट घेतला.
मग राहून दे, घे दुसरा घेते, घे. भाऊ सुद्धा आलेले आहेत. काय पापड?
अरे मामी, घे ताट घे. मामी, वाट
घे घे, चल घे, टाक पटापट, चल पापड टाक. दीदी आमची थंडा भरते इथं.
बर्थडे गर्ललाच कामाला.
बर्थडे गर्लला कामाला लावलेले आहे.
थंड ऊन तो थंडा.
हो ना, फ्रीज चालू नव्हतं दीदी.
मामीला मी त्याच बोललो, मामी थंड असतं तर आपल्याला सुकून वाटलं असतं.
हो, लय बरा वाटला असता. अगोदर गरम किती होतंय, भरपूर गरम होतंय.
मामी, पेनला गरम होतं.
मग आता पेनला काय हो इकडून.
म्हणजे तुझी इथं नसेल एवढा होत ग गरम.
मग?
बिलिंग बिलिंग आहे ना तर वरती.
तेवढा गरम नाही होत, सिलिंग केली त्याच्यामुळे.
मामी, मी वस्तीला आहे ना तुझी तर आता.
कधी येशील?
जाऊ तर सांग, जाऊ, खरंच येईल. मला लय कंटाळा आला इथं.
ये माझी तर वस्तीला.
उरणमध्ये कंटाळा आलाय, उरणमध्ये काय नाही.
मग पेन मध्ये ये, पेन मध्ये ये वस्तीला, मस्त की आपण एन्जॉय करू, मस्त फिरायला जाऊ.
वॉटर पार्कला जसं तर.
हा, जाऊ. तू चल पटापट पापड तल, टाइमपास नको.
चार चार हात करते माझं.
कोणाला भूक लागली?
म्हणा, तुला नाही लागली? राहा उपाशी आता तू. तू घरा उपाशीच जा.
ताई सगळा हॉटेलमधून मागवलेला आहे.
पनीर बिर्याणी.
काय?
Made by me. Paneer biryani made by me, home made.
Paneer biryani.
घरा.
कोणला भोकाला नको रे बाबा, करायला कोण नाही.
उरणारच आधी. मामा, आता जेवून घ्या. मामी, तुला उपाशी.
नाही का?
तू उपाशीच जा. चल जेवू, भूक लागली 90. आई हसतस काय?
अरे जेवू ना, जेवून दे ना त्यांना. तुझ्या
लाईक करा बोला.
सबस्क्राईब करा. हा.
काय ते मिनी दोन दोन तीन तीन टाकू.
जास्त बोलत
घे आपण.
अरे फर्ग्युसनने दोन विकेट घेतल्या.
मी करणारी मी ती. ती डान्सच घालवते बघा लागतील भुता तुमच्या तिकडची पेनची काय जाशील जेव्हा या.
सगळा पोरांचा आवाज आहे भरपूर. हे बघा, पाहुणी बी चालली. थांब ना बाबू, थांब. आता केक देतोय ती बघ, आता केक भरते आपल्याला. आता आम्ही निघालेलो आहे इकडून. आता उशीर झाला, 9:30 झालेले आहेत. घरी पोहोचताना किती वाजता काय माहिती नाही. मस्त की सगळं काय झालं. पाठी लागली काय? चल चिनू, बाय बाय.
चला चला.
नको, राहून दे, येईन कधी.
चला चला चला.
बाय बाय. काय रा, चल. ए गोंडू, नको.
रडू नको. तिला देसे.
नाही का? चला, चाललो. Bye bye, bye bye. Tata कर, टाटा कर. आम्ही आलो घरामध्ये. बाबू, काय करतोस? सगळा पसारा जागच आहे. आलो घरी आणि किती वाजले आम्हाला? 10 वाजले घरी यायला. आणि केस माझ्या अवतार बघा, गाडीवर गाडीवर तर असाच अवतार होते. आणि आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. का सांगू, माझे व्हिडिओ ना भरपूर लोक बघतात पण सबस्क्राईबच करत नाही. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच माझे नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. चला आता बाय बाय, गुड नाईट. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.